संभाजीराजे छत्रपती स्वतः पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेत. मुद्दा आहे विशाळगडवरच्या अतिक्रमणांचा. विशाळगडावर असलेली अतिक्रमणं काढून टाकण्यात यावी या मागणीसाठी काल संभाजीराजे छत्रपती यांनी आंदोलन केलं. या आंदोलनामध्ये दगडफेकही झाली आणि त्यानंतर पोलिसांनी अनेक ठिकाणी गुन्हे दाखल केले. शाहूवाडी पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भात पोलिसांशी चर्चा करण्यासाठी संभाजीराजे छत्रपती स्वतः दाखल झालेत. विशाळगडावर हिंसाचार प्रकरणी काही जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. संभाजीराजे छत्रपती यांच्यावरही गुन्हा दाखल होणार असल्याच्या चर्चेनंतर ते शाहूवाडी पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेत. दुपारी अडीचच्या सुमारास संभाजीराजे पोलीस ठाण्यामध्ये पोहोचले. अडीच वाजल्यापासून संभाजीराजे हे पोलीस ठाण्यातच बसून आहेत. पोलीस ठाण्यामधली सध्याची नेमकी काय परिस्थिती आहे, आत्ता तिथे नेमक्या काय चर्चा सुरू आहेत या संदर्भात आणखीन जाणून घेऊयात. विशाल पुजारी कोल्हापूरहून सध्या आपल्यासोबत आहेत. विशाल, आत्ताची काय अपडेट आहे कोल्हापूरमधून?
विशाळगड अतिक्रमण प्रश्नावरून काल कोल्हापूर विशाळगड परिसरामध्ये तोडफोड झाली आणि या तोडफोडीनंतर शाहूवाडी पोलीस ठाण्यामध्ये जवळपास चार जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्याच्यानंतर पन्नास ते साठ जणांची नावं देखील सम गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया असल्याची देखील समोर आलं.
हम्म
आज सकाळी संभाजीराजे छत्रपती यांनी पत्रकार परिषद घेतल्यानंतर ताबडतोब शाहूवाडीला रवाना झाले. या शाहूवाडी पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्यावर गुन्हा दाखल झाले असल्याची चर्चा सुरू झाल्यानंतर ते ताबडतोब शाहूवाडीला शाहूवाडी पोलीस ठाण्यामध्ये रवाना झाले आणि ते सध्या जवळपास दोन ते अडीचच्या सुमारास ते शाहूवाडी पोलीस ठाण्यामध्ये पोहोचले आणि जवळपास आता दोन अडीच तासांहून ते बंद खोलीमध्ये सध्या चर्चा सुरू आहे. पोलीस अधिकाऱ्यांशी त्यांची चर्चा सुरू आहे. शिवप्रेमींवर गुन्हे दाखल करू नका अशी विनंती ते या पोलीस अधिकाऱ्यांना प्रशासनाला करतायत.
हम्म
जर शिवप्रेमींवर गुन्हे दाखल करत असणार, शिवप्रेमींना अटक करता करणार असाल तर त्याऐवजी मला स्वतःला अटक करा, माझ्यावर स्वतःवर गुन्हा दाखल करा अशी विनवणी ते या ते या पोलीस अधिकाऱ्यांना कर, करतायत. संपूर्ण कोल्हापूरमध्ये सध्या संभाजीराजे छत्रपती यांना अटक होणार का, त्यांच्यावर गुन्हे दाखल होणार गुन्हा दाखल होणार का याची संपूर्ण चर्चा आहे. मात्र काल ज्या तोडफोडीची जी घटना घडली त्या घटनेमधील जवळपास पन्नास ते साठ जणांवर गुन्हा दाखल होईल अशी शक्यता शक्यता सकाळपासून वर्तवली जात आहे.
बर.
संभाजीराजे छत्रपती यांच्यासोबत जे होते त्यांच्यावर हे गुन्हे दाखल होतील अशी शक्यता निर्माण झालेली आहे. मात्र सध्या जी दोन ते तीन अडीच अडीच तासांपासून जी बंद खोलींमध्ये चर्चा जी सुरू आहे संभाजीराजे छत्रपती आणि पोलीस अधिकाऱ्यांची, ती सध्या अशीच आहे की जर शिवप्रेमींवर गुन्हा दाखल करणार असाल तर तो दाखल करू नका आणि माझ्यावर तो गुन्हा दाखल करा, मला स्वतःला अटक करा या मागणीने ते सध्या पोलीस ठाण्यामध्ये ठिय्या मांडून आहेत.
हम्म हा हा बर. धन्यवाद विशाल, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तर कोल्हापूरमधली ही आत्ताची अपडेट. संभाजीराजे छत्रपती अडीच वाजल्यापासून पोलीस स्थानकामध्येच बसून आहेत आणि पोलिसांशी सध्या चर्चा सुरू आहे.